Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदान येथे राष्ट्रध्वजवंदन करण्यात आले. या प्रसंगी पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रध्वजास राष्ट्रीय सलामी दिली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्यासह सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यानंतर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जीपमधून पथसंचलनात सहभागी पथकांची पाहणी केली. यावेळी पोलीस दल, होमगार्ड, अग्निशमन दल, राष्ट्रीय सेवा योजना, गाईडचे विद्यार्थी यांचे पोलीस बँडच्या धूनवर अत्यंत मनमोहक पथसंचलन झाले.
माननीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांचं आगमन मंचावरती झालेलं आहे. सगळेजण उभे राहूया ध्वजारोहण, राष्ट्रगीत आणि राज्यगीतासाठी.
ध्वजारोहण, राष्ट्रगीत आणि राज्यगीत आणि सलामी झालेली आहे. आता परेड कमांडर सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूरच्या अन्नपूर्णा सिंग या परेड बाबत रिपोर्टिंग करण्यासाठी येत आहेत.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, दस ऑफिसर्स, एक सौ बीस जवान हाजिर हैं. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
गृहरक्षक दलाचे श्री अशोक नखाते सर हे मंचावरती उपस्थित आहेत. माननीय पालकमंत्री परेड निरीक्षक. मेरा भारत महान हे चित्र आपल्या सगळ्यांना समोर दिसत आहे. परेड सज्ज आहे. ध्वजारोहण झालंय. हा तिरंगा अभिमानाने या ठिकाणी फडकतो आहे. भारतीय प्रजासत्ताकाचा अभिमान आपण सगळे कायम मनात ठेवूया. भारत माता की जय म्हणतो, आपणही जल्लोष करूया. भारत माता की. माननीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील हे मंचाच्या दिशेने येत आहेत. परेड आजचा हा अत्यंत आनंदाचा असा दिवस. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय राज्यघटना लागू झाली.
सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, माननीय लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय जळगाव जिल्ह्यातील नागरिक हो, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण ज्या स्वतंत्र भारतमध्ये राहत आहोत त्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना आज वंदन करण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे आपल्याला आजचा हा दिवस अनुभवायला मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, जोपर्यंत समाजातील शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपले कार्य अपूर्ण आहे. या वचनाने प्रेरित होऊन आपण या समाजाच्या सर्व घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. भारतीय लोकशाहीची ओळख म्हणजे न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या तत्वांनी आत्मसात करीत आपण या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचे अभिमानाने नेतृत्व करीत आहोत.
श्रीमान, यहाँ पर निरीक्षण समाप्त हुआ. परेड को मंच से गुजरने की अनुमति प्रदान करें.
परेड कमांडर आहेत सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूरच्या Annapurna Singh, second parade commander Kedar Barbole. या पाठोपाठ पोलीस मुख्यालय पुरुष दंगा नियंत्रण पथ पोलीस मुख्यालय अशोक काळे पोलीस उपनिरीक्षक हे आहेत प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी आहेत. मग त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी एक एक प्लाटून आपल्या समोरून जाते आहे. पाठोपाठ आहे योगिता नारखेडे आणि सुपर नंबरी भारती काळे. सलाम करूया या तिरंग्याला, ही आपली शान आहे. मान आपली नेहमी उंच ठेवा जोवर प्राण आहे. जय हिंद. पुरुष विभाग प्लाटून कमांडर आहेत वरिष्ठ पलटण नायक रवींद्र ठाकूर, सुपर नंबरी पलटण नायक तिला चव्हाण. या पाठोपाठ येतोय शहर वाहतूक शाखेचा जळगाव जिल्ह्याचा मार्च पास्ट. या ठिकाणी अत्यंत उत्साहपूर्ण असं वातावरण, शिस्तबद्ध असं संचलन. मंचाच्या सडगुजर या आहेत प्लाटून कमांडर, तर सुपर नंबरी आहेत पलटण नायक मनीषा वाणी. यानंतर पाठोपाठ आता होम दस्ता राऊंड ऑफिसर विपुल पाटील हे आहेत प्लाटून कमांडर. सलामी देत मंचाच्या समोरून अतिशय शिस्तबद्ध असं हे संचलन. काही शालेय.
विद्यार्थी सुद्धा यावर अमोल कुवर हे आहेत सुपर नंबरी. या दोघांच्या पाठीमागे आर आर विद्यालय एनसीसी चे कॅडेट्स अतिशय शिस्तबद्ध असं संचलन करत आपल्या समोर आहे वृषाली आसोदेकर, तर सुपर नंबरी रोहिणी पाटील. या एटी झांबरे शाळेच्या एनसीसीच्या मुली गेले अनेक दिवस मेहनत घेत आहेत. यावर्षी अनेक शाळांचे संघ सुद्धा इथं दाखल झालेले आहेत. रॉयल स्टेट इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्काउट गाईडचे मुलं आणि मुली असा दस्ता आपल्याला बघायला मिळतो आहे. प्लाटून कमांडर धनश्री पाटील आणि सुपर नंबरी साहिल बोरसे या विद्यार्थ्यांसाठी विशेष टाळ्या अपेक्षित आहेत, कारण यांनी खूप मेहनत घेतली आहे. या मार्च पास्टची खूप पाठीमागे आपल्याला बघायला मिळत आहेत सुवर्णा आगे या आहेत सुपर नंबरी. आर आर विद्यालयाच्या आर एस पीच्या मुली श्रुती नाजरकर या आहेत प्लाटून कमांडर आणि मृणाल जाधव आहे सुपर नंबरी विद्यार्थिनी आर एस पीच्या आर आर विद्यालयाच्या. भारतासाठी मनात कायम स्थान असू दे. पोलीस दलामध्ये पहारेकरी शैली, कायदेशीर दृष्टिकोन, सेवा दृष्टिकोन रुजावा यासाठी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत संकल्पना अंमलात आणण्यासाठी एकशे बारा यंत्रणा डायल करायला हवी. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन हद्दीत बीट पेट्रोलिंग यासाठी पोलीस दलांना दुचाकी वाहनांची आवश्यकता होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली त्रेसष्ट दुचाकी वाहनांची खरेदी करण्यात आली आणि त्याचा लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. ही त्रेसष्ट वाहनं आपल्या समोरून जात आहेत. आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या जिल्ह्याच्या सुरक्षिततेसाठी निश्चितच या वाहनांचा उपयोग केला जाणार आहे. आणि आपण आता नवीन गाड्या देण्यात आल्या आहेत. अग्निशमन दलाची ही वाहनं या ठिकाणी लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते. उन्हाळा जवळ आहे आणि त्यामुळे आग लागण्याच्या घटना घडल्या तर ही वाहनं निश्चितच कामामध्ये येणार आहेत. अग्निशमन दलाची ही सहा नवीन वाहनं स्वागत करूया जळगाव जिल्ह्यासाठी सज्ज झालेली आहेत.